नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला शिळ्या भाताचा अंडा राईस करून दाखवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये बघा तेल टाकले. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यावर कांदा टाकते. कांदा टाकल्यावर मस्तमध्ये कांदा फ्राय करून घ्यायचा. ह्याच्यामध्ये कोबी, कांद्याची पात वगैरे टाकतात, पण मी काय टाकणार नाही, साधाच बनवणार आहे, छान लागतो. कांदा बघा छान फ्राय झालेला आहे. आता टोमॅटो टाकते. कांदा जास्त नाही हे करायचा, थोडासा असा कच्चाच ठेवायचा, करकरीत असा चांगला लागतो. चवीप्रमाणे मीठ, हळदी आणि लाल तिखट घेतलेलं आहे. हे लाल तिखट आमचं घरगुती आहे. मिरची पावडर टाकत असेल तर गरम मसाले वगैरे टाकायचा थोडा थोडा आणि याला चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा छान असं परतलेलं आहे. आता ही 2 अंडी टाकते ह्याच्यामध्ये. मी थोडंसंच बनवणार आहे, भात थोडासाच आहे. हे बघा आता याला छान असं हलवून घेते. जास्त नाही हलवायचं, थोडे अंड्याचे अख्खे अख्खेच तुकडे ठेवायचे. अंडं पण छान असं परतून झालेलं आहे. आता कोथिंबीर टाकते. रात्रीचा भात असेल, कालवण नसेल तर तुम्ही पटकन असं अंड्याचा भात करू शकता. तर मस्त मध्ये याला हलवून घेते. चांगलं सुकं करून घ्यायचं. हे बघा, आणि आता ह्याच्यामध्ये हा भात टाकते आणि ह्याला चांगला असं हलवून घेते. भात चांगला परतून घ्यायचा. हे बघा अंड्याचे पण तुकडे तुकडे आहेत, छान लागतं चवीला. मस्त मध्ये आता ह्याला परतून घेते छान असं. चांगलं सुक्कं परतायचं. तुम्ही अंड्याची जे भुर्जी करताना तिच्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, चांगलं असं परतून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चांगलं परतून घ्यायचं. कोथिंबीर टाकल्यावरही मी लाल तिखट काही जास्त टाकलं नाही, मला कमीच तिखट लागतं. तयार आहे अंडा राईस, खूप छान लागतो. तर कसा वाटला तुम्हाला शिळ्या भातापासून बनवलेला अंडा राईस? हे बघा किती सुक्का फडफडीत झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.